गेले ते?
हो.
जर बाबांना माझ्याशी बसून बोलायला वेळ सुद्धा नाहीये तर ते का माझ्यावर एवढा हुकूम चालवतात? त्यांना काय करायचंय? अजिबात हक्क नाहीये.
Stop it. बास कर, हद्द झाली आता. आपल्या वडिलांच्या बाबतीत असं बोलतात? लाज नाही वाटत?
जे खरं आहे त्यात शरम कसली? मी काही चुकीचं बोलले?
बघ बाळा, त्यांचा व्यवसाय दूरवर पसरलेला आहे. त्यांना कुठे वेळ मिळतो की ते तुला.
हे बघ आई, तुझी इच्छा असो वा नसो, तू सतत त्यांची वकिली करतेस. का? तू हे कशासाठी सहन करतेस? ते सरळ बोलत सुद्धा नाही, तू हे कसं सहन करतेस?
हे बघ बाळा, तू माझी काळजी करू नकोस आणि त्या अविनाशला इथे आणून माझी अडचण आणखी वाढवू नको.